नमस्कार मंडळी, नवीन येणारं दोन हजार पंचवीस हे वर्ष प्रत्येक व्यक्तीला कसं जाईल ही एक उत्सुकता प्रत्येकाला असते. किंबहुना प्रत्येकाचे आयुष्याविषयी काही ना काही संकल्प असतात. ती संकल्पपूर्ती आपल्याला या नवीन वर्षात होणार आहे का नाही याविषयी प्रत्येकजण उत्सुक असतो. तर मेष राशीपासून मीन राशीपर्यंत अतिशय अचूक राशी भविष्य आम्ही आपल्यासाठी त्याच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर जरूर बघा मेष ते मीन राशीचं दोन हजार पंचवीस सालचं राशी भविष्य. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष म्हणजे खुल जा सिमसिम या प्रकारचं असणार आहे. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेला प्रवास अपेक्षित परिणाम तुम्हाला निश्चित देईल. एप्रिल नंतर सहावा शनी आर्थिक बाजू अत्यंत मजबूत करणार आहे. वर्षभरामध्ये भाग्य व कर्मस्थानातील गुरु नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे वेगवेगळे मार्ग खुले करून देणार आहे. संपत्तीमध्ये तुमच्या निश्चित वाढ होईल. तुम्हाला कोणत्याही योजनेतील जुन्या गुंतवणुकीचे मोठे फायदे या वर्षामध्ये मिळू शकतात. जून जुलैनंतर मुलांशी संबंधित मोठी चिंता तुमची दूर होईल. तुमच्या जोडीदाराशी प्रेम आणि सामंजस्य या काळात वाढीला लागेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. कुटुंबातील वरिष्ठांकडून आशीर्वाद मिळेल. मुलांच्या प्रगतीबाबत मात्र तुम्ही निशंक राहा. व्यवसायात वर्षाच्या उत्तरार्धात वृद्धी होईल. अनपेक्षित धनलाभ सुद्धा या वर्षामध्ये होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांसोबत तुम्ही सहमत असाल. घरातील वडीलधाऱ्या माणसांच्या तब्येतीकडे मात्र लक्ष द्यायचं आहे. मार्च एप्रिलमध्ये डोळ्याचे काही ना काही आजार निर्माण होण्याची शक्यता आहे. मे महिन्यात कुटुंबासह पर्यटनाला जाण्याचा योग संभवतो. अनावश्यक खर्चावर मात्र या वर्षामध्ये नियंत्रण ठेवायचं आहे. ऑफिसमध्ये अधिकारी सुद्धा तुमचं ऐकतील. सूचनांची अंमलबजावणी व्यवस्थित केली जाईल. नोकरी आणि घरातील कामं सहज पूर्ण होतील. बंद असलेला जर तुमचा काही व्यवसाय असेल तर निश्चितपणे पुन्हा तो या वर्षामध्ये सुरू होईल. स्पर्धात्मक परीक्षेमध्ये जे विद्यार्थी प्रयत्न करतायत त्यांना यश मिळेल, ज्यामुळे आत्मविश्वास देखील तुमचा वाढायला मदत होईल. या व्यक्तींनी रोज कुलदेवतेचं नामस्मरण नित्य उपासनेमध्ये करायचे, ज्यायोगे सकारात्मकता अनुभवायला येईल. हे राशी भविष्य आपल्याला जरूर आवडलं असेलच, यात शंका नाही. त्याचबरोबर अन्य राशींचं राशी भविष्य सुद्धा या यूट्यूब चॅनलवर जरूर बघायला विसरू नका.